नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राची यंदाची निवडणूक मोठी मजेदार आहे. अडीच वर्षांपूर्वी एक पक्ष फुटला, सव्वा वर्षांपूर्वी दुसरा पक्ष फुटला आणि आताच्या फुटलेल्या पक्षातील अनेक वीर जे कधी काळी एक दुसऱ्याचे सख्खे सोबती होते ते आता पक्के वैरी झालेले आहेत. गंमत अशी आहे की नवरा बायको एकमेकांच्या विरुद्ध उभे आहेत. काका पुतण्यांच्या जोड्या तर एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकून उभ्या आहेत. राजघराण्यातील राजकन्या बापालाच आवाज देत आहे. दोन्ही आघाड्यांमध्ये किती बिघाड्या आहेत, किती मंडळी मैत्रीच्या मैत्रीपूर्ण लढाई लढत आहेत, किती लोक लोकशाहीचा चक्क गैरफायदा उचलत आहेत हेच समजेनासे झालेले आहे. राजकारण गेलं चुलीत असे कधी काळी म्हटले जायचे. आता राजकारण गॅसच्या शेगडीवर चहासारखे उकळत असते. त्यातील एखाद दुसरा थेंब उडाला रे उडाला की तो एखाद्याला जखमी करून जातो. एक मात्र खरी गोष्ट आहे ती म्हणजे या निवडणुकीत जे जे व्यावसायिक कार्यकर्ते आहेत त्यांचा व्यवसाय अत्यंत जोमात सुरू आहे. अनेक उमेदवार कोमात गेलेले असले तरी हे बहादर कसेही करून जोमातच असतात. जिधर बजे बम उधर चले हम अशी परिस्थिती आहे. अशा एकूण वातावरणात भल्या भल्यांना ऐन थंडीत घाम फुटला नाही तर नवलच असेल, नाही का? सध्या एकेका मतदारसंघाचा खर्च शंभर ते दीडशे कोटींपेक्षा कमी नसतो. आजकाल कोटीच्या कोटी उड्डाणे घेणारे आपल्याला प्रत्येक मतदारसंघात दिसून येतात. हे कोट्याधीश भविष्यात प्रत्येक कामात आपल्या कोट्याची व्यवस्था करून ठेवत असतात. सामान्य जनतेला मात्र शाब्दिक कोट्या करूनच पोट भरावे लागते. भारत देश गरीब आहे असे कोणीतरी म्हणत असेल, पण या गोष्टीवर आमचा अजिबात विश्वास नाही. ज्याला आपण गरीब मानतो त्या गरीबापेक्षा जो गरीब नाही आणि श्रीमंतही नाही अशा अगरीब आणि अश्रीमंत कुटुंबांचे चांगलेच हाल सध्या सुरू झालेले आहेत. पैसे न भरता मिळणाऱ्या गाड्या घेतल्या की त्याचे हप्ते भरता भरता हा बिचारा मध्यम वर्गातील नवश्रीमंत स्वतःच्या श्रीमंतीचे दिवाळे काढण्यासाठी तयार झालेला असतो. कोण्याही राजकारण्याला या वर्गाची अजिबात चिंता नाही. श्रीमंतांना चिंता करण्याची गरजच नाही आणि गरिबांची गरिबी दूर करण्यासाठी प्रत्येक पक्ष कटिबद्ध आहे. एक म्हणतो मी शंभर देईन, लगेच दुसरा म्हणतो मी दोनशे देईन, मग लगेच पहिला म्हणतो मी तीनशे देईन. असा चढत्या भाजणीचा कार्यक्रम करून राजकारण करणारे आपले नेते हे चार दिवस देत असतात. त्यानंतरची पुढील पाच वर्षे आणि तीनशे पासष्ट दिवस फक्त घेत आणि घेतच असतात. आपल्या लोकशाहीची किमया अशी आहे की राज्याचे दिवाळे निघाले तरी हरकत नाही, पण यांच्या घोषणांना अंत नाही. सध्या अशी एकूण परिस्थिती आहे. तेव्हा बिचाऱ्या जनतेला आपल्या उरावर राजकारण्यांचे ओझे देऊन मतदान करणे हाच आपला धर्म आहे असे वाटणे स्वाभाविक आहे. तो त्यांनी पार पाडावा यासाठी आमच्या सर्व मतदारांना मनापासून शुभेच्छा. बाकी पक्षापक्षांच्या पक्षपातामध्ये पक्ष फुटलेले आहेत आणि नाती तुटलेली आहेत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.